काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, वेद महिषामुखी वदविले, कोठवरी वानो याची स्वरूपस्थिती, चालविली भिंती मृतिकेची. अविद्या मायेचा लागोनी दिवारा, अविद्या मायेचा लागोनी दिवारा, ऐसे जगदोद्धारा बोलविले, कोठवरी वानो याची स्वरूपस्थिती, चालविली भिंती मृतिकेची. नामा मने यानी तारिले पतीत, नामा मने यानी तारिले पतीत, भक्ती केली ख्यात ज्ञानदेवी, कोठवरी वानो याची स्वरूपस्थिती, चालविली भिंती मृतिकेची. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
आद्यत्रय जननी देवाची,
आद्यत्रय जननी देवाची,
आद्यत्रय जननी देवाची,
आद्यत्रय जननी देवाची.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
संपाद्य ज्ञानंच विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं महिं न पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः अथा वाच सर्वस्वमति परिणामावधि गृह्णन् ममापीश स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. सेवे लागी सेवक झालो सेवे लागी सेवक झालो सेवे
सेवे लागी सेवक झालो सेवे लागी सेवक झालो
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, आहो स्वामी तुकया देवा आहो स्वामी तुकया देवा. मस्तक हे पायावरी वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, संतांच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, प्रतिवर्षी पंढरपुरा इति महाद्वारा हरी भेटी. काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. वेद महिषामुखे वदविले, कोठवरी वानो याची स्वरूप स्थिती, चालविली भिंती मृत्तिकेची. सेवेकरिता निवडलेला अभंग संतश्रेष्ठ वारकरी संप्रदायाच्या परंपरेमध्ये स्वतः ज्ञानोबारायांनी ज्या एकमेव संतांना आपल्या हस्ते पदवी बहाल केली, ज्ञानदेव म्हणे तू भक्तराज शिरोमणी, शिरोमणी ही पदवी बहाल केली.
हम्म विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.
असे संत श्रेष्ठ नामदेव महाराज, श्री नामदेवरायांचा अत्यंत गोड अत्यंत प्रसिद्ध असलेला विश्वमाऊली ज्ञानोबारायांची महती अकारण कारण करुणा वरुणालय जगदाधार रुक्मिणी प्राण संजीवन असलेल्या भगवान श्री परमात्म्याला सांगणारा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. संकल्पित वेळी त्या अभंगाचा काहीसा भाव, काहीच चिंतन मला आपल्या समोर मांडायचं आहे. आपल्या या श्रीनाथ संगीत विद्यालयामध्ये, या गुरुकुलामध्ये श्रद्धेय हरिभक्त परायण आमच्या सगळ्यांचं रदगत व्यक्तिमत्व श्री रमेशजी महाराज गोरे गुरुजी गुरुजींच्या विशेष आयोजनातनं, विशेष त्यागातनं, समर्पणातनं संपन्न होणारा हा ज्ञानोबारायांच्या संजीवन समाधी सोहळ्याचा उत्सव आहे. आणि द्वादशीच्या पर्वाची सेवा मोठ्या आग्रहाने त्यांनी माझ्याकडे दिली. तसं तर यावर्षी आळंदीत कीर्तनच करायचे नाही असं ठरवलं होतं, जायचं नाही, आपला मुक्ताबाईची सेवा करायची, आपला तिथं सप्ताह असतो, कीर्तन असतात, पारायण असतं, जायचं नाही. पण अक्रूर महाराजांचा फोन झाला आणि आपण एक सेवा केली पाहिजे. महाराजांनी खूप चांगली वास्तू इथं तयार केली आणि खूप चांगलं मुलांना शिकवण्याचं कार्य महाराजांच्या हातून घडतंय. रमेश महाराजांवर आमचंही नितांत प्रेम असल्यामुळे आणि आदरणीय अक्रूर महाराजांचा विशेष आग्रह असल्यामुळे ही सेवा माझ्याकडे आली. मी गुरुकुलातल्या संपूर्ण त्यांच्या सहकाऱ्यांना, महाराजांना विशेषतः प्रणाम करतो, धन्यवाद देतो की ज्ञानोबारायांची सेवा करण्याचं सद्भाग्य त्यांनी आमच्या पदरी घातलं. या समाधी सोहळ्याच्या यज्ञामध्ये आहुती टाकण्याचं सद्भाग्य आपल्याला सुद्धा या ठिकाणी मिळालेलं आहे. उपस्थित संत सज्जन मायबाप, मृदंग या क्षेत्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडका हात म्हणून ज्या हाताकडे बघितलं जातं, हातही लाडका आणि स्वभावही लाडका, या दोन्ही गोष्टी ज्ञानोबारायांनी त्यांच्याकडे कृपेनं दिल्या. अशा आदरणीय विकासजी महाराज बेलूकर आहेत, महाराजांना वंदन करतो. आदरणीय कायमच सेवेला आहे, म्हणजे मी काल परवापासून पाहतोय, पाच सेवा काल केल्या काल भजनाच्या, कीर्तनाच्या. त्याच पद्धतीने हरिभक्त परायण भजन सम्राट माझे बंधू आदरणीय हरिभक्त परायण सदानंदजी महाराज कडुळे, खरं तर काल दिवसभरी सगळी मंडळी फिरतच होती, म्हणजे या गावून त्या गावला, त्या गावून तिथं, असं नाही, या फडावरून त्या फडावर, त्या फडावरून या फडावर.
गाव फिरण्याची आपल्याला सगळ्यांना सवय. इथं झालं की तिथं ती पळापळी वेगळी, पण इथली पळापळी त्याच्यापेक्षा जड जाते. का? गर्दी, गर्दीचा सामना, त्या शांतता तुम्हाला मिळत नाही. असा हा आघात, पण आघात मग ती वजा लागते, ती गोष्ट नाही. दळात किरत सुद्धा कळत शांत त्यांची मात कृष्णाने सांगितलं अर्जुनाला, जे भूमीवर सगळंच सगळं वर्णन जशीच्या तशी गीता संजयाने सुद्धा सांगितली. कोणाला? धृतराष्ट्र. संजय बोलायचे आणि धृतराष्ट्र ऐकायचे. दहा वाजले म्हणजे बरोबर संजय टीव्हीला यायचे. फक्त हे राऊत होते आणि ते संजय होते. संजय आले की मग धृतराष्ट्राला सांगायचे. शांततेने एखाद्या टीव्हीच्या पडद्यावर जशी गीता माऊली श्रवण करतोय, सगळं त्याने ऐकलं, कळालं नाही. युद्धात, शंखनादात, ढाल तलवारीच्या आवाजात, घोड्यांच्या किंचाळ्यांमध्ये श्रीमद भगवद्गीतेचं गोड तत्वज्ञान झाले. पांडवांचे निमिसे जगदोद्धरण, जगाचा उद्धार झाला असं अर्जुनाने समजून घेतलं. म्हणजे इथं आपल्या कानावर काय आघात होत आहे ते थोडेसे वजा करून सेवा करावी लागते. आदरणीय सदानंद महाराज आहेत, ज्यांची चाल झाली, आदरणीय काका महाराज आहेत, आदरणीय सगळीच महाराज मंडळी, दत्ता महाराज, राजू महाराज, ही सगळी मान्यवर तात्या महाराज, आदरणीय सगळीच महाराज मंडळी, म्हणजे काही नाव माझ्याकडून राहण्याची दाट शक्यता आहे, कारण सगळी ही आपली गुरुजनच आहे, आपली ज्येष्ठ गुरुबंधू मंडळी इथं उपस्थित आहे. आपल्या सगळ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आमच्या मुक्ताई संस्थेचे अनेक कीर्तनकार इथे उपस्थित आहे. आदरणीय हरिभक्तपरायण लखन महाराज पाटील आहेत, दीपक महाराज पाटील आहेत, योगेशजी महाराज पांढरे आहेत, आदी करून सगळीच मंडळी आहे. महाराष्ट्रातला एक गायक वादकांच्या आवडीचा साऊंड जय अंबिका, म्हणजे आमच्या सुनीलदादा निमोणकर आहेत, त्यांना सुद्धा वंदन करतो, सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
अनेक कीर्तनकार मला या गोष्टीची जाणीव आहे की आज श्रोत्याच्या भूमिकेत बसलेले. इथं अनेक मंडळी टाळ घेऊन उभे आहेत. हे आळंदी आहे, कोणीतरी उभं राहावं, कोणीतरी मृदंग सेवा करावी, कोणीतरी गावं आणि कोणीतरी श्रवणाला बसावं. हा संवाद आहे. इथं काही मला वेगळं तुम्ही उभं केलं म्हणजे फार वेगळं आहे असं काही त्यातला भाग नाही. संकल्पित वेळेस ती सेवा पूर्णतेला आपण नेऊया. सज्जन हो, विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा म्हणजे वारकऱ्यांच्या आवडीचा सोहळा. आपण तिथं गेलं पाहिजे, या समाधी सोहळ्याला उपस्थित राहिलं पाहिजे. कुठंतरी कोपऱ्यामध्ये एक दुःख आहे की ज्ञानोबाराय समाधीच्या सोहळ्याला आपण जातोय, पण ज्ञानोबारायांनी खूप काही दिलंय, आपण ज्ञानोबारायांकडे गेलं पाहिजे, एक भावना आहे. कधी कधी असं वाटतं आळंदी गाठताना की आपण समाधी सोहळ्याला जातोय, ज्ञानोबारायांच्या जयंतीला गेलो असतो, जन्माला गेलो असतो, जन्माष्टमीला, तो भाग निराळा आहे, पण समाधी सोहळ्याला जातोय. पण निळा म्हणे जाणूनी संत येती धावत प्रतिवर्षी, पळत येतात माणसं. का? कोण कोण येतं? प्रतिवर्षी सनकादिक यात्रे येते उपासक. ही समाधी सोहळ्याचीच यात्रा करण्याची पद्धत जगाच्या मालकानं सं-, संतांची लावून दिली. स्वतः देवानं समाधी सोहळा या सकल संतांचा करावा. मुक्ताबाईच्या तिरोभूत संजीवन समाधी सोहळ्याला पांडुरंग परमात्मा हजर होते. ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याला देव हजर होते. म्हणून पांडुरंगाच्या पादुका आळंदीत येतात, पांडुरंगाच्या पादुका मुक्ताबाईला येतात. त्यावेळेला जे सगळं घडलं, कोणाचं कीर्तन झालं होतं? शिंप्याचा पोरी एक खेडिया नामा त्यांनी सतत फळ जागविला. त्या नामदेवरायांचं कीर्तन झालं होतं. त्याच नामदेवरायांचं कीर्तन, मानाचं समाधी सोहळ्याचं कीर्तन, नामदेवरायांच्या वंशजांचं कीर्तन, ही सगळी परंपरा न्याहाळायला पाहायला आपण आळंदी गाठत असतो. आणि विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हटलं की आपल्या काळजाचा विषय. सगळ्या संतांनी ज्ञानोबारायांचं वर्णन केलेलं आपल्याला आपल्या परंपरेमध्ये दिसतंय. सगळ्या संतांनी ज्ञानोबारायांचं वर्णन केलं नाही असा संत नाही, आणि असला तर संत नाही. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
सगळ्यांनीच वर्णन केलं, पण नामदेवरायांचं वर्णन त्याच्या पलीकडे. नामदेवराय हे प्रत्यक्ष I witness आहे, प्रत्यक्ष साक्षीदार आहे ज्ञानोबारायांच्या वर्णनाचे. हे सगळं समक्ष घडलेलं वर्णन देवाला नामदेवरायांनी सांगितलं. हो, ज्ञानोबारायांची ख्याती देवाला नामदेवराय सांगतात. तसं तर जीवाची ख्याती आहे, ज्याला सांगताय त्या देवाची ख्याती आहे, आणि जे सांगताय त्या संतांची सुद्धा ख्याती आहे. सांगणाऱ्यांची ख्याती आहे आणि ऐकणाऱ्याची सुद्धा ख्याती आहे. बरं, इथं जी माणसं ऐकायला बसली त्यांची ख्याती आहेच ना. आती माढावे संतान गुरुई व्हावे धन्य आहेच ना प्रपंचाचा. हा महिमा आपला व्हावा बरे असा हा आपला महिमाच आहे महाराज. पण ज्ञानोबारायांचा आणि देवाचा महिमा आपल्या महिम्याशी जोडून चालत नाही. आपलं कोणी आपल्या महिम्याचं कीर्तन करत नाही. उदंडची झाले जन्मुनिया मेले, परी त्यांचे नाव ने घे कोणी चराचरी, कोणी त्यांचं नाव सुद्धा घेत नाही. पण सातशे सत्तावीस वर्ष झाली ज्ञानोबारायांच्या समाधीचं वर्णन करावं लागतं. याचं कारण असं आहे, ज्ञानोबारायांची ख्याती तुमच्या माझ्यापेक्षा वेगळी आहे. ज्ञानोबारायांची ख्याती देवापेक्षा आहे.
महिमावान संत ज्ञानोबा आहे. तसं तर या भूमीचंच एक स्वतंत्र महिमा नाही महाराज. जिथं तुम्ही मी बसलोय या भूमीवर पाच तत्व सम्मिलित आहे. वारकरी संप्रदायाने त्याला तीर्थक्षेत्र म्हटलं, त्या क्षेत्राची वारी केली जिथं पाच तत्व दिसतात. त्यातलं पहिलं तत्व आहे तीर्थ, दुसरं तत्व आहे क्षेत्र, तिसरं तत्व आहे संत, चौथं तत्व आहे देवता आणि पाचवं तत्व आहे साधना. या पाच गोष्टी ज्या तीर्थक्षेत्रावरती दिसतात तिथं नतमस्तक होणारी आपली परंपरा आहे. इथल्या तीर्थाचा विचार जर केला तर इंद्रायणीसारखं तीर्थ नाही महाराज. ये दक्षिण वारायणीसी स्नान घडता अभय देशी, कोटी तीर्थ प्रयागादी काशी प्रसन्न होती हरिहर. या इंद्रायणी मातेच्या एका तीर्थ स्नानाने प्रसन्न होती हरिहर. भगवान विष्णू ही प्रसन्न होतात आणि भगवान शिव सुद्धा प्रसन्न होतात. पण एखादा म्हणेल मला करावंच वाटत नाही बा स्नान इंद्रायणीचं, नको करू बाबा. आमच्या मुक्ताबाईला एक संदीप व्यवहारे नावाचा पोरगा आहे. मी लहानाचा मोठा झालो पण त्याला कधी आंघोळ करताना पाहिलं नाही. तुम्ही म्हणाल मग तो आंघोळ, त्याची आंघोळ कोणी करून दिली तर, नाही तर पाणी ग्राउंडमध्ये मुक्ताबाईच्या मंदिराच्या बाहेर मारलं जातं, गाई धुवायला मारलं जातं, त्यावेळेस त्याच्या अंगावर उडालं तर संदीप व्यवहारे. मग तो म्हणेल नाही नाही मी करतच नाही आंघोळ. मग तू इंद्रायणी म्हणू शकतो का नुसतं? इंद्रायणी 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 इंद्रायणी. पण त्याने काय होईल? वाचे वदता इंद्रायणी यम वंदितो चरणी, यम वंदितो चरणी, यम वंदितो चरणी.
वाचे वदता इंद्रायणी यम वंदितो चरणी, यम वंदितो चरणी, यम वंदितो चरणी. वाचे वदता इंद्रायणी यम वंदितो चरणी, वाचे वदता इंद्रायणी यम वंदितो चरणी, यम वंदितो चरणी, यम
वाचे वदता इंद्रायणी यमन दोषारणी,
यम वंदितो चरणी, यम वंदितो चरणी, यम वंदितो चरणी, यम वंदितो.
वाचे वदता इंद्रायणी यम वंदितो चरणी. आता हे प्रमाण आपल्या क्षेत्रातल्या लोकांच्या काळजाला लागणार प्रमाण आहे महाराज. अरे नुसतं इंद्रायणीचं नाव घेतलं की यम पाय धरतो. काय ताकद आहे आळंदीतल्या तीर्थाची महाराज. सामान्य तीर्थ आहे? तीर्थ म्हणायला सोपं वाटतं, तीर्थ भेटेल आपल्याला. आता हे बिसलरीतलं पाणी, पाणी बॉटल आहे समजा, त्यात पाणी आहे, फिल्टर पाणी आहे ॲक्वाचं.
पाणी कुठेही मिळेल. ज्ञानोबारायांची चोवी आहे, स्वच्छे शीतळे सुगंधे जले होती सुखप्रदे परी पवित्रत्व संबंधे तीर्थाचे ज्ञानोबाराय बोलतात. पाणी मिळेल, थंड मिळेल, स्वच्छ मिळेल. स्वच्छे शीतळे सुगंधे, अत्तरानं आसमंत सुगंधित होईल इतकं सुगंधी पाणी तुम्हाला मिळेल. वारी झाल्यावर ते काय स्नानाला येतं का? सुगंध दरवळतो आणि त्या सुगंधाचा आनंद घ्यायला मदत त्या इंद्रायणीच्या घाटावर अगदी हाताला हात घालून काय फोटो सेशन काय सगळं चालतं. ज्ञानोबा म्हटलं त्यांनाही पाणी मिळेल पण त्यांना तीर्थ मिळणार नाही. परी पवित्रत्व संबंधी तीर्थाची तीर्थ कोणाला कळेल तीर्थाची महती? तसं तर तीर्थ कळायलाच हजार जन्माची पुण्याई लागेल. तीर्थ कशाला म्हणतात? क्षेत्र सोडा, साधना सोडा, देव सोडा, संत सोडा, नुसतं तीर्थ हा शब्द काय आहे? एवढं तीर्थ करायला अनेक जन्माची पुण्याई लागेल महाराज. आपल्याला काय महती तीर्थाची? वारकऱ्यांनी ती तीर्थ जोपासून ठेवलं. आता तीर्थाचाच विचार असा झालाय, न बोललेला बरा, पण तीर्थ तीर्थ आहे. बोधे बाबा पंढरपूरला मी चातुर्मास होतो, तुम्हाला आठवतं त्यावेळेला चंद्रभागेत पाणीच राहिलं नव्हतं महाराज. अक्षरशः वास सुटलेला पाण्याचा डबकं थांबलेलं आणि त्यात घाणीचं पाणी सोडलेलं. पण बोधेबाबांनी त्याच पाण्यात अर्धवट का होईना डुबकी मारली होती आणि नंतर पुन्हा धर्मशाळेत जाऊन आंघोळ केली होती. काय तीर्थावरती प्रेम असेल, त्या तीर्थाची महती त्यांना किती असेल. अलौकिक काही महात्मे होऊन गेले ज्यांनी तीर्थ कायम जीवनभर जोपासलं. ते सांगायचे, अरे तीर्थ सोडा, नाशिक जिल्ह्यातली माणसं जर आली असतील इथं तर गोदामाईच्या तटाकावर राहणाऱ्याचं सुद्धा तोंड भरून वर्णन केलं तुकोबारायांनी. गोदेच्या तटाकावर ज्याचं घर आहे, जो राहतो गोदामाईच्या तटाकावर, त्याचं वर्णन आलं आपल्या परंपरेत. तुकोबारायांनी एक अभंग खर्च केला. महाराज बोलतात, गोदा तटे निर्मळे
गोदातटी निर्मळे
देवी देवांची राऊळे,
देवी देवाची राऊळे,
ओ संत महंत
संत महंत
दिवस जाय सुखाचा अवघी.
झाली आरानोक, अवघी झाली आरानोक.
दिवस जाय सुखाचा अवघी झाले आरालोक, अवघी झाले आरालोक.
मागे पुढे सकळी त्रिपोटीचे दुःख प्रारब्ध सारिले तुकोबाराय बोलतात. हे तीर्थाच्या तटाकावर राहणाऱ्याचं वर्णन आहे. तीर्थाची महती किती असेल? आपल्या घराचं वर्णन तुकोबारायाने केलं, तीर्थाच्या शेजारी घर असणाऱ्याचं, तीर्थाची काय महती असेल? आता या आळंदीतलं कीर्तन या गोष्टीचा उलगडा केला पाहिजे. ज्ञानोबारायांच्या भूमीत दुसरं काय सांगायचं? इतर ठिकाणची कीर्तन आणि क्षेत्रातली कीर्तन वेगळी आहे. इतक्या वेळात तर बराच फेरफटका मारून यावं लागतं ग्रामीण भागात. <laughs> पण इथं सुज्ञ समाज आहे, कीर्तन ऐकायला तयारीचे कान लागतात आणि इथं ते, ते सगळे तयारीचे कान आहे, त्यामुळे वेगळी काय चर्चा करावी. काही लोकांना विनोद सांगा ते दहा मिनिटांना हसतात, काहींना शेजारी अर्ध्या तासाने हसलात तेव्हा ते हसायला लागतात, काहींना घरी जाता जाता कळतं तो विनोद होता. मानसिकता आहे ती कीर्तन श्रोत्याचा. कापराचे कान कशाला म्हणतात? तुम्ही बरेच मुद्दे आता इथं काही सांगा तुम्ही, माणसं लगेच हसतील. विनोद सांगा, विनोद व्हायच्या अगोदर इथं चेहरा सांगेल यांचा की यांना कळालंय. इतर भागात तसं आपल्याला जाणवत नाही. आता तुम्ही कायम फिरता, आपण बघतो सगळे, जाणवत नाही. इथं बघा आपण प्रयत्न करू. तुम्ही प्राध्यापक अत्रेंचं नाव ऐकलंय, टीकाकार लेखक होऊन गेले. एकदा त्यांच्या कॉलनीत गाढव मेलं, मग ते नगर परिषदेत सांगायला गेले, बा आमच्या कॉलनीत गाढव मेलं, ती न्यायची विल्हेवाट तुम्ही लावा जरा. तिथे कर्मचारी विचित्र होता, तो म्हणे मुळात तुम्हीच तर घाण काढणारे लोक आहे, काढून टाका ना तेवढी. ते म्हटले मी तर काढणारच आहे, पण भाऊबंद मेल्यावर कळवलं पाहिजे म्हणतात, म्हणून तुम्हाला सांगायला आलो बाकी काय. आता हे कळायला कापराचेच कान लागतील ना. एका मुलीकडे एसटीत कंडक्टर जवळ आले त्या पोरीच्या, आणि ते कंडक्टर म्हटले, बाई तुझ्या हातातला हा मोबाईल तुला जीवनात खूप पुढे घेऊन जाईल.
विठ्ठलपंताचं केलेलं वर्णन आहे, आळंदीत केलेलं वर्णन आहे. विशेष म्हणजे काय जावई मला मिळाला.
ते म्हणे का हो काका असं का म्हटलं?
हो, मला असं वाटतं आता तुम्ही माझ्या मुलीचा स्वीकार करा.
म्हणे बाई तुझं गाव जाऊन एक तास झाला, त्याच्यामुळंच मला असं वाटतंय की हा तुझा मोबाईल तुला जीवनात. आता इतर ठिकाणी सांगितलं तर मग त्याचं सोपं नाही ते.
आपल्या परंपरेमध्ये प्रचंड चाणाक्ष माणसं श्रोते. आळंदीत तर तुम्ही कीर्तन करा, माणसं अभंग आहे, विठ्ठलपंताचं केलेलं वर्णन आहे, आळंदीत केलेलं वर्णन आहे. विशेष म्हणजे काय जावई मला मिळाला हो. आणि मला असं वाटतं आता तुम्ही माझ्या मुलीचा स्वीकार करा.